नमस्कार. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यांच्यामार्फत जे आपल्याला घरकुल योजनेचा लाभ मिळतो, तर त्याचे जे लाभार्थी आहेत ते ऑनलाईन कसे पाहावे त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती मिळेल. लक्षात घ्या, ही एक वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं टाईप केलं तर आपल्याला अशी एक वेबसाईट मिळते. तर ही वेबसाईट आहे बघा. तर त्याच्यामध्ये गेला ना तर अशी एक आपल्याला अबाउट, त्यानंतर EWS ही एक अशी एक विंडो होते, popup window, about AWS document असं भरपूर काही दिसतं. तर आपल्याला ह्या अबाउटच्या नंतरच्या याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यावर क्लिक केलं की आपल्याला रिपोर्ट्समध्ये दिसतं आणि त्या रिपोर्ट्सवर क्लिक करा. रिपोर्ट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी अजून एक वेगळी खिडकी मिळते, म्हणजे विंडो मिळते. तर याच्यामध्ये काय होतं की हे बघा, ए असं दिसतं, बी, सी, डी असं भरपूर काही काय आहे. तर आपण डायरेक्ट सोशल ऑडिट रिपोर्ट्समध्ये जा. हे सोशल ऑडिट रिपोर्ट्समध्ये गेल्यानंतर बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन असं एक आपल्याला सेक्शन मिळतो. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला महाराष्ट्राचं बघायचं आहे, तर बघा, तर ह्याच्यावरती क्लिक केलं, सॉरी, ह्याच्यावरती क्लिक केलं, एच वरती क्लिक केलं तर आपल्याला ही अशी माहिती याच्यामध्ये मिळते. तर ऑल स्टेट्समध्ये बघा आपल्याला कुठं जायचं आहे, आता महाराष्ट्रामध्ये जायचं आहे. ठीक आहे, महाराष्ट्र, हां. त्यानंतर समजा जिल्हा कोल्हापूर आहे, कोल्हापूरमध्ये तालुका आपण जर चंदगड असं निवडला, कोणताही तुम्ही तुमच्या तालुक्याचं बघू शकता, असं काही नाही. त्यानंतर गाव समजा असं काल, कोणतेही गाव जे तुम्हाला तुमच्या याचं आहे त्याची लिस्टमध्ये दिसतं आपल्याला, आणि कशा संदर्भात आहे ते पण बघायचं आहे. सिलेक्ट कोणत्या वर्षासाठी, तर 2024-25 साठी. ठीक आहे. तर काय कशा त्यातल्या पण भरपूर योजना असतात बघा. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हेच त्याचं मुख्य हे आहे. क्लिक केलं आपण तर असे एक सोपं गणित विचारतात ते, 85 मधून 70 गेले किती राहिले, 15, त्याचं उत्तर येतं. तुम्हाला जर हे कठीण जात असेल तर याच्यावरती क्लिक करा, परत दुसरं येतं सोप्या पद्धतीनं. ठीक आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर बघा, ज्यांची लाभार्थी आहे त्यांची इथं नावं आपल्याला दिसतात. म्हणजे आता एक कृष्णा लोहार आहे किंवा अशी भरपूर लाभार्थी आहेत की ज्यांना 2024-25 मध्ये त्यांची नावं आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. तर अशी लिस्ट आहे. अगोदर तुम्ही डाउनलोड करू शकता, डाउनलोड PDF किंवा डाउनलोड एक्सेल. आता समजा मी डाउनलोड PDF केलं, ठीक आहे, तर इथं डाउनलोड सेक्शनमध्ये गेलं आणि हे बघितलं तर आपल्याला काय दिसतं, त्या त्या व्यक्तींची नावं आपल्या ह्याच्यानुसार दिसतात. ठीक आहे. तर अशी सोपी माहिती आहे. याच्यानुसार तुम्ही घरकुल योजनेची माहिती घेऊ शकता, लाभार्थींची माहिती मिळवू शकता. तर त्याच्यामध्ये बघा त्या त्या व्यक्तीची जी नंबर्स आहे, कार्ड नंबर आहे किंवा ते BPL, त्यांची प्रायोरिटी कॅटेगरी, किती त्यांना रक्कम मंजूर झाली आणि आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंटमध्ये त्यांना ते पैसे दिले गेलेत, या संदर्भात सगळं ऑनलाईन याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्ही पहा, चांगल्या पद्धतीनं ही माहिती आपल्याला याच्यातून आपल्याला मिळू शकते. Thank you.